रेकॉर्ड तीन वर्षात प्रथमच Ahilyanagar नाशिकमधून जायकवाडीत सत्त्याण्णव टीएमसी पाणी, शेतीसह पिण्याची चिंता मिटली. सध्या पावसाने सर्वत्रच हजेरी लावत आपला अनुशेष भरून काढलाय. पाणलोट क्षेत्रात पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली, तसेच परतीच्या मान्सूनने देखील जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे बहुतांश धरणे पूर्ण भरली असून मोठ्या धरणांमधून मोठ्या प्रमाणात नदीपात्रात विसर्ग सोडण्यात आलाय. मंडळी, Ahilyanagar व नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून यंदा सत्त्याण्णव हजार दशलक्ष घनफूट अर्थात सत्त्याण्णव टीएमसी पाणी नदीपात्राद्वारे जायकवाडीत गेले. मंडळी, तीन वर्षानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळे आता जायकवाडी देखील भरले असून नाशिक नगरवरील समन्यायी वाटपाची चिंता मिटली आहे. त्यामुळे यंदा लाखो हेक्टरवरील शेतीच्या सिंचनाची तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. मंडळी, एक नजर टाकूयात सध्या नदीपात्रात सुरू असणाऱ्या विसर्गावर. सध्या भीमा नदीत बत्तीस हजार चारशे चौसष्ट, गोदावरी नदीत नांदूर मधमेश्वर धरणात तीन हजार एकशे पंचावन्न क्युसेक, प्रवरा नदी भंडारदरा धरणातून विसर्ग बंद केला तर निळवंडे धरणाद्वारे एक हजार तेहतीस क्युसेक, तर ओझर बंधारा विसर्ग आठशे सत्तावन्न, मुळा नदी धरणातून सात हजार, घोड नदी पंधरा हजार तर सीना नदीत चार हजार चारशे चोवीस क्युसेकने विसर्ग सुरू आहे.